नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत पीक विम्याबद्दल, कशा प्रकारे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये यादी आली आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे हे आपण सदर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि कोणता जिल्हा आहे आणि कोणत्या या जिल्ह्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सदर पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, खरीप पीक विमा 2023चा उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. क्लेम केलेल्या परंतु अद्याप देखील पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याच्या हस्तांतरण करून सुरू करण्यात आले आहे. यापूर्वी मिळालेल्या 25% पीक विमा वितरण उर्वरित पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट केला जाणार आहे. क्लेम केलेल्या परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा न झालेल्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची पीक विम्याचे रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कापूस, मका व पिकाच्या क्लेम केलेल्या रकमाचे समायोजक करून पीक विमा देखील सुरू करण्यात आला आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित अग्रिम पीक विमा उत्तरित आयोजित समायोजित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरू करण्यात आले. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांना कापूस पीक विमा जमा होत आहे. बीड, सोलापूर व जिल्ह्यातील पीक विमा जमा होणे अद्याप देखील बाकी आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याची प्रतीक्षा करत आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण जिल्हे आणि शेतकरी कोणते आहेत ते आपण सर्व सदर पाहिले आहेत. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण.